नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. महाशिवरात्री निमित्त आपली जे टाइम्स ऑफ पुसदची टीम आहे ती चक्क आपल्या पुसद शहरातील बालाजी वार्ड स्थित खोलेश्वर महादेव संस्थान आणि बालाजी संस्थान व जैनमाता मंदिर या ठिकाणी पोहोचलेले आहे. या ठिकाणी सुद्धा जो मंदिराचा इतिहास आहे अतिशय पुरातन असा इतिहास आहे आणि जे भगवान शंकर यांची जर आपण मूर्ती बघितली अतिशय मोठे आणि दिव्य भव्य दिव्य अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. नेमक्या मंदिराचं रहस्य काय आणि ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी ही आपल्याला दिसत आहे, राहते सुद्धा, त्याचं रहस्य काय आता याचबद्दल आपण जे दीक्षित सर आहे त्यांच्याच मार्फत संपूर्ण हा घटनाक्रम आणि जो मंदिराचा इतिहास आहे त्याबद्दल जाणून घेऊ. चला तर मग.
नमस्कार. बालाजी संस्थान पुसद या नावाने पुसदमध्ये पुरातन असे हे महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला पुष्कळसे लोक या ठिकाणी येतात, दर्शन घेतात. या ठिकाणी भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप होते. या ठिकाणी त्यांना योग्य ते असे या ठिकाणी दर्शन घेऊन भाविकांची या ठिकाणी व्यवस्था केली जाते. असे पुरातन मंदिर या ठिकाणी पूर्ण पुसदचे या लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात, म्हणून या ठिकाणी या महादेवाच्या मंदिराची प्रसिद्धी आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आपले मंदिर हे किती वर्ष जुने असेल अंदाजे
जवळपास चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे.
आपल्या मंदिराचा?
हो, या याच्या याच्या मंदिराचा या ठिकाणी चारशे वर्ष पुर पुरातन असे मंदिर आहे. खूप जुने मंदिर आहे. या ठिकाणी या मंदिराचे सचिव चंद्रकांतजी गजबी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी या मंदिराची प्रसिद्धी होत आहे.
या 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 मंदिराची स्थापना कोणाच्या हाती झाली आहे तुम्हाला माहित आहे का?
ते नाही सांगता येणार, परंतु या ठिकाणी असं असं सांगण्यात येते की हे खूप पुरातन आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार झाला या अलीकडल्या दहा वर्षामध्ये जीर्णोद्धार झालेला आहे.
आज जे महाशिवरात्री आहे, अतिशय पावन असा दिवस आहे आणि एक प्रसिद्ध असं आपल्या पुसद शहरातील महादेव संस्थान सुद्धा आहे. या ठिकाणी आज तुमच्या मते किती भाविक भक्त आले असेल सकाळपासून आतापर्यंत?
जवळपास चार ते पाच हजार लोकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी प्रवेश प्रत्येक भाविक भक्ताला प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भाविक भक्तांनी या ठिकाणी मनोभावे या ठिकाणी पूजा केलेली आहे. त्याचप्रमाणे साबुदाण्याचे उसळपासून अनेक प्रकारचे या ठिकाणी प्रसादाचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे खूप पुष्कळचे भाविक भक्त या ठिकाणी येतात, दर्शन घेतात.
या ठिकाणी ज्या प्रकारे आपण बघतो की इतर ठिकाणी दोन दिवस तीन दिवस हे जे यात्रेचं स्वरूप असते त्या ठिकाणी चालू असते, तर आपल्या इथे सुद्धा दोन दिवस तीन दिवस अशा प्रकारचे जे काही यात्रेचं स्वरूप हे सुरू राहणार का? मंदिर सुरू राहणार का? मंदिर तर चालूच राहते, परंतु हे जे दिवस आहे तो जे महाशिवरात्री हा पावन दिवस किंवा वेळ वर्षात एक दिवस किंवा दोन दिवस अतिशय लिमिटेड अशा वेळेसाठी येतो, तर हे सर्व भक्त या दर्शनाचा लाभ किती दिवस घेऊ शकतात?
या ठिकाणी महाशिवरात्रीला तर या ठिकाणी लोक येतातच दर्शनाला. याशिवाय दुसऱ्या दिवशी पंग महापंगत महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम होतो. या ठिकाणी दोन ते तीन हजार लोकांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व भाविक भक्त मोठ्या आस्थेने या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. असे पुरातन मंदिर आहे. याला खोलेश्वर या नावाने सुद्धा ओळखले जाते.
आता सरळ आपण जे सेवाधारी आहे, तरुण वर्ग आहे, त्या तरुण वर्गा वर्गाकडे वळणार आहे. आता चक्क आमचेच मित्र आहे यश नावाचे, त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ की सकाळपासून आतापर्यंत त्यांच्या मार्फत कशा प्रकारे बालाजी संस्थान जे खोलेश्वर महादेव मंदिर आहे इथे कशा प्रकारे सेवा देण्यात आली, त्यांचेच दोन शब्द ऐकून घेऊ.
नमस्कार. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवाधारी हे इथे नियुक्त केलेले आहेत. यांनी फक्त यांनी यांना सगळ्यांना एक वेगवेगळ्या सेवा दिलेल्या राहतात. काही लाईनीत कोण काही मॅनेज करायसाठी, काही अंतर्गर्भगृहात उभे राहतील, काही चहा पाणी वाटपसाठी, काही उसळ जसा प्रसाद भक्तांसाठी आयोजित केलेला असतो त्यांच्यासाठी, तर इतर सगळ्या प्रकारचे मॅनेजमेंट हे सगळ्या सेवादारांकडून सुरळीतरित्या पार पडते आजच्या दिवशी.
एक तरुण आणि महाशिवरात्री हा सण आनंदाचा सण, तुम्ही कशा प्रकारे दोन शब्दात मांडसाल?
दोन शब्दात म्हणजे आमच्यासाठी आजचा दिवस म्हणजे स्वर्गाची अनुभूती आहे. एक शिवभक्त या नात्याने सगळ्यात मोठा म्हणजे आमच्यासाठी आज दिवाळी आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही काही बोलू शकत नाही.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की महाशिवरात्री या अतिशय पावन दिनी जे पुरुषांचा सहभाग आहे तितकाच सहभाग आज महिलांचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आजच्या दिनाचे महत्व हे जे अर्धनारीश्वर म्हणून भगवान शंकर यास म्हटले जाते, त्यास पूजले जाते, आज त्याच नारी शक्तीकडून आजच्या दिनाचे महत्व आपण जाणून घेऊ. ताई, तुमचं पूर्ण नाव?
संगीता उमेश रोचलानी. पहिले तर सर्व चॅनलवाल्याला आणि इथलच्या भाविक भक्तांना शिवरात्रीच्या शुभेच्छा आणि महिला जागतिक दिनाच्या सुद्धा शुभेच्छा.
हा मंदिर खूप पुरातन काळी आहे आणि हेमाडपंथी मंदिर आहे. इथं महाशिवरात्री, श्रावण मास आणि दर सोमवारी महाप्रसाद हा नेहमीच चालू राहतो आणि इथलचे आजूबाजूचे सगळे मुलं, महिला सेवा भाव इच्छेने करतात.
यानंतर सुद्धा आपण मंदिराचे आणि चक्क इथे भजन मंडळी सुद्धा बसलेली आहे, त्यांचे सुद्धा बरेच असे शूट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा गायन कार्यक्रम गायन कार्यक्रम भजन संध्या इथे रंगलेली आहे, त्याचा सुद्धा आस्वाद तुम्ही या समोरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.
कीजे सेवा सूर श्याम शरण सकल कीजे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. दीनन की लाज रखो शंभु सुत वारी. दीनन की लाज रखो शंभु सुत वारी. कामना को पूरा करो जाऊं बलिहारी. कामना को पूरा करो जाऊं बलिहारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता।